भाजप मराठा समाजाच्या पाठीशी आहे हे मतदारसंघात जाऊन सांगणार, भाजप आमदारांच्या बैठकीत सूचना. जरांगे स्वार्थासाठी राजकीय भाषा बोलत असल्याचा आरोप. मनोज जरांगेंचं आमरण उपोषण मागे, उद्यापासून साखळी उपोषण करणार, तर आजच्या अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, जरांगेंची मागणी. बीडच्या अमळनेर शिरूरमध्ये मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल. जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याने कारवाई. 425 जणांवर 22 गुन्हे दाखल. फडणवीसांना राज्यासह देशात अडचणीत आणणार, जरांगेंचा इशारा. संचारबंदी उठवा, मुंबईत येऊन दाखवतो, जरांगेंचं फडणवीसांना आव्हान. जरांगेंचा बोलविता धनी कोण हे कळत नसेल तर गृहमंत्री पदाचा राजीनामा द्या, संजय राऊतांचं देवेंद्र फडणवीसांना ओपन चॅलेंज. जरांगेंचं नेतृत्व अपरिपक्व, कालचा गोंधळ म्हणजे तमाशा, अजय बारसकरांचा हल्लाबोल. जरांगेंमुळेच मराठ्यांचा करेक्ट कार्यक्रम होत असल्याचाही घणाघात.